कोणाच्या आज नवरात्र आहे आणि कोणाच्याबद्दल मी चर्चा करावी, कोणाच्याबद्दल बोलावं, त्याला काहीतरी मला सुद्धा मर्यादा आहे. आणि हा प्रश्न सुद्धा तुम्ही विचारणं म्हणजे तेही कोल्हापूरवरनं विचारणं म्हणजे अवघड आहे.
अ,
आणि तुम्ही काय एकरी म्हटलं, मी संभ अहो लोकशाही संपली आहे सत्तेचाळीसला, सॉरी राजे राजे पण सगळं सत्तेचाळीसला संपले. मी सुद्धा संभाजी भोसलेच आहे, मी संभाजी छत्रपतीच आहे, मी काय काळजी करण्यासारखं काहीच नाही काही
राजे,
खरं तर या आपल्या सगळ्या आघाडीची चर्चा संपूर्ण राज्यभर सुरू झाली. त्याच आघाडीचे दोन प्रमुख नेते कोल्हापूर जिल्ह्यातील आहेत, एक आपण आहेत, राजू शेट्टी आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात नेमकं कशी ही आघाडी पुढे जाणार आहे, कोल्हापूर जिल्ह्यातलं धोरण कसं आहे?
नाही. अजूनही काही चर्चा झालेली नाही आहे. सविस्तरपणे आम्ही आम्ही सगळे एकत्र बसू, एक लाईन ठरवू आणि महाशक्ती ही पूर्ण महाराष्ट्राची आहे आणि म्हणून नुसतं एका मतदारसंघापुरतं किंवा दोन मतदारसंघ मर्यादित न राहता दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये कसे आपले उमेदवार तिथं नेता येतील, आपल्याला देता येईल, या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे.
परिवहन महाशक्तीमध्ये मनोज जरांगे पाटील यांना घेण्याचे सुद्धा प्रयत्न सुरू होते. ही चर्चा कुठपर्यंत आली? सकारात्मक प्रतिसाद मिळतोय का?
नाही, त्यांचा उद्देश आणि माझा उद्देश हा एकच आहे आणि म्हणून त्यांनी पाडण्यापेक्षा निवडून कसे आणता येईल उमेदवार हे मी त्यांना समजून सांगितलेलं आहे आणि त्यांना एक विनंती सुद्धा केलेली आहे की एक वडीलधारी या नात्याने की आपण सगळे एकत्र चळवळ लढत होतो, पण नुसतं चळवळ लढून चालणार नाही, तर आपण सत्तेत येणं गरजेचं आहे. आणि म्हणून पाडण्यापेक्षा तुम्ही सत्तेत यायला पाहिजे. सत्तेत यायचं असेल तुम्हाला दोनच पर्याय, एक पर्याय आमच्यावर येणं किंबहुना दुसरा पर्याय तुम्ही स्वतंत्र जाणं. आता ते निर्णय ते घेतील, पण सकारात्मक चर्चा झाली आहे हा एवढं निश्चित आहे.
राजे, आपण शिवस्मारकाबद्दल बोललात, याच संदर्भात चंद्रकांत दादा असं म्हणाले की सगळ्या परवानग्या झाल्या, पंचवीस टक्के काम देखील झालं, मात्र स्टे आल्यामुळे हे सगळं प्रकरण थांबलेलं आहे. ज्या कोर्टात गेलेत त्यांना का संभाजीराजे सांगत नाही तुम्ही कोर्टातून केस मागे घ्या?
माझा चंद्रकांत दादांना एकच प्रश्न आहे हा की तुम्ही पंतप्रधान मोदींच्या हस्ते त्याचं जलपूजन झालं, ज्यावेळी पंतप्रधान जलपूजनला येतात त्यावेळी सगळ्या परवानग्या हे घ्याव्या लागतात. नंतर म्हणायचं नसतं की आम्हाला ही परवानगी संभाजीराजे घेऊन द्यावी, तुम्ही अगोदर का घेतली नाही, का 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 गडबड केली पंतप्रधानांना बोलवायचं? पंतप्रधान काय कोणी असेल तो काही किरकोळ माणूस नसतो, देशाचा प्रथम नागरिक आहे तो. आणि ज्यावेळी पंतप्रधान कुठल्याही कार्यक्रमाला येतात त्याला प्रोटोकॉल असतात, मग तो प्रोटोकॉल मोडून तुम्ही त्यांना त्यांच्या हस्ते जलपूजन का केलं? हा माझा चंद्रकांत पाटलांना हा माझा प्रश्न आहे.
स- एक शेवटचा प्रश्न की आपल्या पक्षामार्फत राज्यामध्ये येत्या काळामध्ये नवे चेहरे, यंग डायनामिक चेहरे बघायला मिळणार का?
हा सगळं कॉम्बिनेशन असणार आहे. आता युवक मी स्वतः स्वतःला समजतो मी युवक आहे म्हणून युवकांना तर पहिलं प्राधान्य द्यायला पाहिजे आहे, महिलांना प्राधान्य द्यायला पाहिजे आणि ज्यांचं काम चांगलं आहे, जे ज्येष्ठ आहेत त्यांना सुद्धा घ्यायला पाहिजे. म्हणून त्याच्यामुळं एक कॉम्बिनेशन असणार आहे, जे पुरुषांच्या बरोबर, महिलांच्या बरोबर आणि आमच्यासारखे युवक चेहऱ्यांच्या बरोबर.
अ, काही जे आता राजकीय नेते आहेत.
कोल्हापूरच्या बाबतीत काय भूमिका असणार आहे?
हा
कारण शाहू महाराज हे काँग्रेसचे खासदार आहेत आणि तुम्ही तिसरी आघाडी म्हणून लढताय.
कुठेतरी काँग्रेस
तुम्हाला नेहमी मला अडचण आणायची आहे, पण एक लक्षात घ्या, स्वराज्य हे पूर्वी लोकसभेत सुद्धा येणार होतं आणि त्याच पद्धतीने स्वराज्याला ही जागा सुद्धा मिळणार होती. पण छत्रपती शाहू महाराजांची उमेदवारी आल्यामुळं माझ्या पुढं दुसरे कुठलेही विषय येत नाहीत आणि मी प्रामाणिकपणाने त्यांचा प्रचार केला. त्यांच्या त्यांना निवडून देण्यामध्ये माझा कुठला वाटा आहे मला माहिती आहे, ते बंटी पाटील ठरवतील. हा, पण मी निश्चित माझ्याकडून जेवढं होतं तेवढं मी प्रामाणिक प्रयत्न केले, माझी जबाबदारी मी पूर्ण केली. महाराष्ट्र स्वराज्य पक्षाची स्थापना एक तीन दिवसाच्या पूर्वीच झालेली आहे आणि एक चैतन्याचं वातावरण सगळीकडे निर्माण झालेलं आहे. पूर्वी स्वराज्य संघटना म्हणून आम्ही पुढे गेलो होतो, आता महाराष्ट्र स्वराज्य पक्ष म्हणून आमची वाटचाल आता ह्याच्या पुढं चालू आहे. स्वराज्य पक्षाचा पहिलाच आंदोलन हे सहा तारखेला, सहा ऑक्टोबरला मुंबईत अरबी समुद्रात जे शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं असं जलपूजन सुद्धा झालं होतं आणि त्याला मी स्वतः पंतप्रधानांच्या बरोबर उपस्थित होतो. ते स्मारक आहे की नाही तिथं ते पाहण्यासाठी सुद्धा आमचं आंदोलन असणार आहे. पाठोपाठ अकरा तारखेला महाराष्ट्र स्वराज्य पक्ष हे जाहीरपणाने त्याचं त्याचं उद्घाटन म्हणा किंवा त्याचं लॉन्च म्हणा हे पुण्यात होणार आहे. आणि मग लगेच पाठोपाठ नाशिक, नांदेड हे सगळीकडे दौरे आखलेले आहेत आणि मग पूर्ण महाराष्ट्राकडे तसे दौरे आपल्याला पाहायला मिळतील.
खरं तर आज राजे नारी शक्तीचा
विधानसभेसाठी महाराष्ट्र स्वराज्य पक्ष जागा किती लढणार आहे, काय ठरले?
किती जागा लढणार आहे पेक्षा महाशक्तीच्या माध्यमातून बहुतांश सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढण्याचा आमचा मानस आहे. थोड्या दिवसात परत बैठक होईल आणि सविस्तर पद्धतीने कुठं कुठं लढायचं, कोणी कोणी कुठले सीट्स लढायचे त्याच्यावर सगळी चर्चा होईल आणि सगळ्यांच्या पुढं तुमच्याकडं सगळे विषय पुढे येतील ते.
राजे, खरं तर आज आदिशक्तीचा जागर आजपासून सुरू होतोय, मात्र राज्यातल्या अ, महिला आणि मुलींच्यावर अत्याचार थांबत नाहीत. पुण्यात एका अल्पवयीन मुलीवर बस ड्रायव्हरनंच अत्याचार केल्याची घटना आज पहाटेच्या सुमारास समोर आलेली आहे.
नाही, एकदम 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 वाईट आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा अशी सुरक्षा इतक्या पद्धतीने ढासळायला लागलेली आहे आणि ज्या महाराष्ट्राकडे एक वेगळ्या नजरेने सगळे पाहायचे, एक आदर्श म्हणून पाहायचे, ज्या शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा वारसा आहे या महाराष्ट्राला, महासंतांचा वारसा आहे आणि अशा ठिकाणी अशा वेळोवेळी या सगळ्या घटना घडत आले व्हायला लागले.
कसं बघताय?
हे कुठेतरी त्याचं चोख उत्तर, कडक कायदा आणि राजकीय इच्छाशक्ती ह्या सगळ्या गोष्टी त्याला अवलंबून आहेत आणि जबाबदार आहेत. आणि म्हणून सरकारसुद्धा का गंभीर नाही आहे, किंबहुना कठोर कारवाई का त्याच्यावर होत नाही, हे मोठे प्रश्न आहेत सगळे.
सध्या राज्यामध्ये सण उत्सव चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये भिडे गुरुजींचं एक वादग्रस्त वक्तव्य आहे की नवरात्र उत्सव आणि इतर सण म्हणजे हिंदूंना गांडू बनवणारे सण आहे.
हे मी ऐकलं नाही आहे, पण सगळे जबाबदार जे व्यक्ती असतात त्यांनी जबाबदारपूर्वक आपलं वक्तव्य करा असं मला वाटतं. नाही, पाडापाडीचं भाषा करू नये कोणी, ते लोकशाहीला पोषक नाही आहे आणि बाधक आहे ते. उलट तुम्ही निवडून आणा, विधानसभा असेल, लोकसभा असेल किंवा आणि बाकीच्या ठिकाणी जिथे जिथे आपल्याला उमेदवार निवडून द्यायचे असतील तर निवडून आणणं हा क्रायटेरिया पाहिजे असं मला वाटतं.
पण खरं तर पाडापाडीची भाषा ही कुठेतरी मनोज जरांगे पाटील यांच्याकडून केली जाते. त्या ठिकाणी मराठ्यांना एक निर्णायक मतदान आहे, त्या ठिकाणी खरं तर या अशी पाडापाडीची भाषा केली जाते.
नाही, म्हणून मी त्याला त्यांना विनंती केली आहे, एकतर आमच्याकडे या, आमच्याबरोबर या, महाशक्तीच्या बरोबर या, किंबहुना तुम्हाला तिथं अडचण असेल तर तुम्ही स्वतः व्यक्तिगत जावा, पण पाडण्यापेक्षा निवडून आणा ही बेसिक लाईन पाहिजे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.